आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आमच्याकडे तर ही कोरडी भाकरीच आहे. आम्ही तीच देऊन आपली सेवा करू शकतो.
नाही, सेवकासाठी तर स्वामींनी दिलेली कोरडी भाकरी ही अमृता समान आहे.
परंतु तुम्ही सेवक आणि आम्ही स्वामी, हे कसं काय?
हे पहा, जो युद्धात हरतो त्याला तर जिंकणाऱ्याचा सेवकच बनावं लागतं ना.
नाही, हे खरं असू शकत नाही. भरत, सुग्रीव आणि हनुमान एकत्र पराजित झाले.
होय महाराज.
यज्ञाचा अश्व अजूनही त्या मुनिकुमारांकडेच आहे का?
होय महाराज.
माझं जाणं आवश्यक आहे. वनदेवीला सांग की मी संध्याकाळपर्यंत परत येईन.
हे घे दादा, मी भोजन घेऊन आलो आहे. मी विचार केला की कोण जाणे महाराज रामांना यायला किती वेळ लागेल ते, तोपर्यंत आपण भोजन तर करूया.
अरे, आपण एकटेच कसं खायचं? श्री हनुमानजीही तर उपाशी असतील.
परंतु ते ही कोरडी भाकरी खातील का?
विचारायला तर पाहिजे. चल.
हे महावीर हनुमान, तुम्ही तर महाराज सुग्रीवांचे महामंत्री आहात. किष्किंधेच्या राजमहालात सुंदर आणि स्वादिष्ट भोजन करण्याची सवय असेल तुम्हाला. पण आम्ही तर आहोत वनवासी आणि ब्रह्मचारी. आमच्याकडे तर ही कोरडी भाकरीच आहे. आम्ही तीच देऊन आपली सेवा करू शकतो.
नाही, सेवकासाठी तर स्वामींनी दिलेली कोरडी भाकरी ही अमृता समान आहे.
परंतु तुम्ही सेवक आणि आम्ही स्वामी, हे कसं काय?
हे पहा, जो युद्धात हरतो त्याला तर जिंकणाऱ्याचा सेवकच बनावं लागतं ना.
नाही बाबा, आम्हाला तर कुणाही सेवकाची आवश्यकता नाही.